नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सकाळ झाली आहे, पाहू शकता आपल्या ज्या गायी आहे ते आता रानात चालल्या. आता याला रानात थोडं चरायचं आणि बांधून टाकायचं. तर विषय असा होता की आज आपल्याकडे काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून बैलजोडे आलेले आहेत, म्हणजे कालच आपल्यापर्यंत आलेले आहे ते. पण काल आपण गेलो होतो पांढरकवडा आणि तिथेही आपण काही व्हिडिओ बनवले होते. तर त्याच्यामुळं आपण काल कोणताच व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. तर झालं असं की पांढरकवड्याहून परत येत असताना घाटंजी या ठिकाणी बैल बाजारमध्ये काही बैलांच्या दावण आलेल्या होत्या, त्या ठिकाणीसुद्धा आपण व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर तळणी हे गाव लागते तिथं घाटंजीच्या समोर, तर त्या ठिकाणी दोन दावण होत्या, तिथेसुद्धा आपण व्हिडिओ काढले. आणि विशेष म्हणजे ते जे दावणवाले होते शेतकरी व्यापारी, त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी ओळखलेलं आहे. तर हे म्हणजे माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे एक नाही का. आणि समोर आल्यानंतर आर्नीपासून जवळ दाबडी हे गाव आहे आणि त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे आणि दोन मंदिर एकाच ठिकाणी असलेलं ते ठिकाण आहे, ओंकारेश्वर महादेव मंदिर आणि कमलेश्वर महादेव मंदिर. त्याचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो जो व्हिडिओ आहे आपला कालचा, तो आता आज 2 वाजता येणार आहे आपल्या चॅनलवर. आणि या व्हिडिओमध्ये जे जोड्या आपण पाहणार आहोत हे आपल्याला काल व्हॉट्सअपवर आलेल्या जोड्या आहे. तर बघा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जो 2 वाजता व्हिडिओ येणार आहे तोही बघा. त्याच्यानंतर याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला आवडली तर त्या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. त्या मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी देतो, तर त्या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि याच्यानंतर येणारा आपला जो व्हिडिओ आहे पांढरकवडा मार्गाचा तो सुद्धा बघा. ठीक आहे. तर बघा, सर्वात आधी आपल्याला जोडी पाहायला भेटते, मोठी जोडी आहे उमेश भाऊ पवार यांची, पांढऱ्या रंगामधली गावरान जोडी आहे आणि 85,000 रुपये किंमत सांगताय दादा. दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे 7499815813 या नंबरवर कॉल करा आणि या जोडीची सविस्तर माहिती विचारून या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. मोठ्या मापाचे बैल आहे, कामाचे न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिली दादानं. तर बघा, जर कोणाला हे बैल आवडले असतील तर नक्कीच दादाला फोन करा. किंमतसुद्धा दादानं सांगितली आहे आणि बैलाचा व्यवहार करा. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडं फोटोच्या माध्यमातून जोडी आली सौरभ भाऊ पंजाबराव कदम, गाव चालगणी, तालुका उमरखेड. मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे भाऊनं. मोठे बैल आहे हे सुद्धा, जर कोणाला घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर दिलेलाच आहे इथं, त्या नंबरवर कॉल करा आणि या बैलाचं म्हणजे सविस्तर माहिती विचारून आपण व्यवहार करू शकता. सोबत बैलाचे व्हिडिओ आपण मागू शकता. कोणी उमरखेड किंवा नांदेड या साईडचा असेल तर बघा नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार आपण करू शकता. ठीक आहे.
तर समोर ज्या मित्रांनो अतिशय सुंदर गावरान अवदत वासराचे दावणच आहे, पूर्ण दावण. त्या ठिकाणी बरेच वासरं आपल्याला पाहायला भेटतात पांढऱ्या रंगामध्ये, धामण्या रंगामध्ये. अतुल भाऊ इंगळे, राहणार उमरखेड, यांची दावण असते आपल्या पुसद आणि उमरखेड बाजारमध्ये आणि सगळे टॉप क्वालिटीचे गोरे आहे यांच्याकडे. तर हे गोरे आपण घेऊ शकता. त्यासाठी अतुल भाऊचा मोबाईल नंबरवर दिलेला आहे 8766673478 या नंबरवर कॉल करा आणि याच्यापैकी कुठल्याही गोऱ्याचा आपण व्हिडिओ मागू शकता आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर असे गोरे आहे, पूर्ण दावणच आहे त्यांच्याकडे. अवदात वासराची टॉप क्वालिटीचे वासर आहे सर्व. तर बघा, कोणाला घ्यायचे असेल तर दादाला फोन करा, ज्या त्या वासराची किंमत विचारा, त्याच्यानंतर त्या त्या वासराचे व्हिडिओ मागा आणि आपण त्या वासराचा आपण व्यवहार करू शकता. जोडीसुद्धा आहे आणि सिंगल सिंगलसुद्धा वासरू आपल्याला या ठिकाणी भेटेल. तर पाहू शकता अख्खी दावण आहे दादाकडे आज. उद्याच्या उमरखेड बाजारमध्ये सुद्धा हे वासरं तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा, कोणाला आवडलं तर नक्की कॉल करा. त्याच्यानंतर मित्रांनो दयाराम भाऊ राठोड यांच्याकडून एक गोरा आलेला आहे. तर या गोऱ्याच्या खरेदीसाठी दयाराम भाऊचा मोबाईल नंबर आहे 5055763018, राहणार काटखेडा, पुसद जवळच आहे आणि सुंदर गोरा आहे गावरान तांबड्या रंगामधला. समोर आणखी एक आपल्याकडं अवदात वासरू आलेलं आहे, चांगलं चपळ वासरू दिसते. खरेदीसाठी दादानं मोबाईल नंबर दिलेला आहे 9146112937 नंबरवर कॉल करा आणि या वासराचा व्यवहारसुद्धा आपण करू शकता. सुंदर वासरू आहे. त्याच्यानंतर एक बैल आलेला आहे आपल्याकडे, दाती पोरलेला बैल आहे. तर या बैलाच्या खरेदीसाठी हा बैल आहे आपला खंडाळा या ठिकाणचा, मोबाईल नंबरवर दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मंगेश भाऊ शिंदे, मुक्काम निमसाडा, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. भाऊनं दोन जोड्या आपल्याकडे पाठवल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये पहिली जी तांबडी जोडी आहे ती जोडी आहे भाऊ 1,10,000 रुपये किमतीची. सुंदर बैल आहे मोठ्या मापाचे आणि दोन मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे 9226288004. त्याच्यानंतर दुसरा नंबर आहे 8554906267. या दोन्हीपैकी कुठल्याही नंबरवर आपण दादाला फोन करू शकता आणि या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारून जोडीचा व्यवहार करू शकता. मोठ्या मापाचे बैल आहे, कामाचे आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
हा थोडी.
आणि दादाकडे आणखी एक जोडी आहे, ती पांढऱ्या रंगामधली आहे. तर ती जोडी आहे पाहू शकता, या जोडीची किंमत 1 लाख रुपये आहे. हे सुद्धा बैल चांगले आहे. तर कोणत्याही जोडीच्या व्यवहारासाठी आपण दादाला फोन करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या काल आपल्यापर्यंत आलेल्या जोड्या, ज्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या आहेत. फक्त एक विनंती आहे सर्वांना, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो बैलांचा तर मोबाईल आडवा धरून व्हिडिओ बनवा, जेणेकरून व्हिडिओ समोरच्या माणसाला म्हणजे पाहण्यासाठी चांगला म्हणजे व्यवस्थित दिसेल त्याला. आणि ठीक आहे, आणि बैलाची माहिती देत देत असताना दाती आणि किंमत सर्व गोष्टी जर आपण सांगितल्या तर योग्य राहील, नाही का? समोरच्याला एक अडचण जाणार नाही. तर बघा, समोरच्या वेळेस पुन्हा जेव्हा आपण व्हिडिओ टाकसाल तर व्हिडिओ मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढा, बैल मागून पुढून समोरून म्हणजे सर्व दाखवा. आणि जे काही आपण माहिती देतो बैलाची ती सर्व माहिती द्या, दाती कसं आहे, कामाला कसं आहे आणि किंमत. तर मलाही व्हिडिओ टाकायला थोडं सोपं जाईल, नाही का? ठीक आहे, आपल्याला याच्यापैकी कोणती जोडी आवडली असेल तर नक्की त्या नंबरवर कॉल करा. आणि आपला आज 2 वाजता येणारा व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सुंदर सुंदर जोड्या आहे, घाटंजी आणि तळणी या ठिकाणच्या जोड्या आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे.